जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पावसानं थैमान घातलंय. चांदवड तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये कांद्यासह मका, बाजरी, soybean आणि तुरीचं अतोनात नुकसान झालंय. गुडघाभर पाणी साचलेल्या सोयाबीनच्या शेतातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी sandeep jejurekar यांनी.
नाशिक जिल्ह्यात सर्वत्र परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. त्यामुळे उभ्या शेतातील जे पिकं आहेत ते शे पूर्णपणे नेस्तनाबूत झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील vadgaon panghu या गावात आपण आहोत. काल जो पाऊस झाला या पावसामुळे आपलं शेती पिकाचं मोठं नुकसान झाले. काय काय नुकसान झालेलं आहे सांगा.
अ, दीड एकरावर soybean होतं आमचं आणि रात्री अचानक आलेल्या पावसामुळे खूप असं शेतामध्ये पाणी अ, साचलेलं आहे आणि अ, पाणी साचल्यामुळे आमचे जे soybean हार्वेस्टिंगला आलेलं होतं ते पूर्णतः भिजलेले आहे आणि त्याच्या गुबऱ्या झालेल्या आहे अक्षरशः तुम्ही बघू शकता. अ,
एक एकर soybean आहे तर दीड एकर कांदा आमचा, तर अक्षरशः आमचे soybean पूर्णपणे सडून गेलं आहे. आम्हाला शासनाकडून काही मदत हवी आहे. आमचे कर्ज आहे, आमचे लहान मुलं आहे, त्यांचा शाळेचा खर्च आम्ही कसा भागवायचा, आम्हाला हे प्रश्न पडला आहे. शासनाने आम्हाला काहीतरी मदत द्यावी किंवा आमचं कर्ज तरी माफ करावं असं आमची एवढी इच्छा आहे. आमचं एक ते सव्वा लाख रुपये आमचं हे भांडवल झालेलं आहे, शेतीचं खर्च आहे आमच्याला.
एकूणच आसमानी संकटांनी शेतकरी हा ग्रासला गेलेला आहे. हातात आलेलं पीक देखील नेस्तनाबूत झालेले आहे. मका असेल, ज्वारी असेल, गहू असेल, बाजरी असेल व सध्या लागवड केलेला कांदा देखील असेल, हे कुठलेही पिकं शेतकऱ्याच्या हातात येणार नसल्यामुळे शेतकरी पूर्णपणे खचला आहे. कर्ज घेऊन शेती केलेल्या या शेतकऱ्याला मायबाप सरकारने काहीतरी मदत द्यावी अशी अपेक्षा शेतकरी या ठिकाणी व्यक्त करताना दिसतोय. sandeep jejurekar, ABP Majha, Vadgaon Panghu, Chandwad.